शरद भाऊ लाड यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना साहित्य वाटप. रामानंदनगर येथे क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय शरद भाऊ लाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शरद आत्मनिर्भर अभियानामार्फत रामानंदनगरमधील जे ज्येष्ठ गरजू लोक आहेत अशा लोकांना स्टिक आणि वॉकरचे वाटप करण्यात आले. कोणतेही डिजिटल फलक लावण्यापेक्षा गरजू लोक आहेत त्यांना इथून पुढेही जीवन आवश्यक गोष्टी आहेत त्याचे वाटप करण्यात येईल असे आवाहन करण्यात आले. यावेळी शरद आत्मनिर्भर अभियानाचे अध्यक्ष माननीय दीपकदादा मदने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट रामानंदनगर शहर अध्यक्ष माननीय कृष्णा मिठारी, माननीय संदीप वाघमारे संचालक क्रांती ऊस उत्पादन तोडणी व वाहतूक सहकारी संस्था, माननीय संदीप चव्हाण, माननीय अक्षय पवार, माननीय पृथ्वीराज तुपे, माननीय अन्सार शिकलगार, माननीय आशिफ नदाफ, माननीय तल्लेर खान पठाण व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, रामानंदनगरमध्ये अ, क्रांती कारखा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय श्री शरद भाऊ लाड यांच्या वाढदिवसानिमित्त शरद आत्मनिर्भर अभियानातर्फे तर्फे अ, गरजूवंत लोकांनी, रामनगरमधील गरजूवंत लोकांना या ठिकाणी अ, अ, स्टिकचे व वॉकरचे अ, वाटप करण्यात आले. जे रामनगरमधील गरजू अ, वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम राबवण्यात इथून पुढेही राबवण्यात येईल असं आम्ही आवाहन करतो. यामध्ये आमचे अ, मार्गदर्शक माननीय दीपकदादा असतील, अ, माननीय संदीप नाना असतील, माननीय वाघमारे साहेब असतील, सुतार साहेब असतील, दीपक शिंदे आहेत, अक्षय पवार आहेत, अ, तुपे सरकार आहेत या ठिकाणी, पुन्हा भैया आहेत, पुन्हा अन्सारभाई आहेत, तलाखान साहेब आहेत, पुन्हा विशाल रक्ते आहेत. आम्ही सर्वांनी अ, कार्यकर्त्यांनी अशी भैया पण आहेत या ठिकाणी. सर्वांनी अ, थोडी थोडी मदत करून शरद भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त इथून पुढे या उपक्रम राबवण्यात येईल मी असं आवाहन करतो आणि थांबतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.